मित्रांनो नमस्कार. टॉप क्वालिटी तोतापुरी आणि 1hypad अशा 2 फिमेल विक्रीसाठी आहेत. प्रिन्स ब्लड लाईनच्या हैदराबादी मेलकडून गाभण आहेत. तोही शेवटी दाखवणार आहे. कुणाला खरेदी करायचं असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास स्क्रीनवरील या नंबरवर संपर्क करायचा आहे. आझाद गोट फार्म, कोपरगाव, अहमदनगर जिल्हा या ठिकाणी आहेत. या पहा. सुरुवातीला ही तोतापुरी फिमेल पहा मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता आपण, एकदम टॉप क्वालिटीमध्ये आहे. प्युअर तोतापुरी, फ्रेश 8 दातावर आहे. 2.5 महिने गाभण आहे हैदराबादी मेलकडून. तो मेल आपण पाहणार आहोत शेवटी. फ्रेश 8 दात, 2.5 महिने गाभण. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. आझाद गोट फार्म, कोपरगाव, अहमदनगर जिल्हा. मित्रांनो, याआधी पण व्हिडिओ आझाद गोट फार्मवरील आपण अपलोड केलेला आहे. चांगला रिस्पॉन्स भेटला. टॉप क्वालिटीच्या अशाच काही फिमेल सेल झालेल्या आहेत. आणि यानंतर ही पहा समोर हायपॅड, फुल गुलाबी स्किन, मार्बल खूर, मार्बल सिंग. ही पण गाभण आहे हैदराबादी मेलकडूनच. फ्रेश 8 दातावर आहे ही पण. हायपॅड, फुल गुलाबी स्किन, मार्बल खूर, मार्बल सिंग, टॉप क्वालिटीमध्ये आहे. हे पण पाहू शकता आपण क्वालिटी आपण. हायपॅड, फ्रेश 8 दातावर आहे ही पण. पाहू शकता आपण क्वालिटी, मार्बल सिंग, मार्बल फुल, फुल गुलाबी स्किन. आणि यानंतर हा प्रिन्स ब्लड लाईनचा हा हैदराबादी मेल. याकडून दोन्ही फिमेल लोड आहेत. याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. आदंत आहे, उंची 37, व्हाईट आईजमध्ये, कानाची साईज 20-8 इंच, मार्बल खूर, मार्बल सिंग, Prince blood line, top quality Hyderabadi. तर संपर्क नक्की करा मित्रांनो अधिक माहितीसाठी खालील नंबरवर. धन्यवाद.